हिंदू धर्मात दसरा किंवा विजयादशमी या सणाला विशेष महत्त्व आहे. दसरा हा सण वर्षातील सर्वात पवित्र दिवसांपैकी एक मानला जातो. कोणत्याही नवीन कार्याची सुरुवात करण्यासाठी हा दिवस शुभ मानला जातो. या दिवशी भगवान श्री रामानं रावणाचा वध केला होता असं म्हणतात. शास्त्रानुसार या दिवशी राशीनुसार काही वस्तू दान केल्यानं जीवनात शुभ परिणाम दिसतात. जसं की मेष राशीच्या लोकांनी ओम रामभद्राय नमः या जपानं भगवान रामाची पूजा करावी. या दिवशी या राशीच्या लोकांनी गहू दान केल्यानं फळ मिळतं. वृषभ राशीच्या लोकांनी ओम अंजनेय नमः या जपानं भगवान हनुमानाची पूजा करावी. या दिवशी या लोकांनी तांदूळ दान करावे. मिथुन राशीच्या लोकांनी या दिवशी भगवान श्री रामाला बेसनाच्या लाडूंचा नैवेद्य दाखवावा, तसंच हिरवे मूग दान करावे. कर्क राशीच्या लोकांनी या दिवशी दूध दान केल्यास त्यांना शुभ परिणाम दिसतात. सिंह राशीच्या लोकांनी ओम जनार्दनाय नमः या जपानं भगवान रामाची उपासना करावी. या राशीच्या लोकांनी दिवशी गूळ आणि शेंगदाणे दान करावे. कन्या राशीत जन्मलेल्या लोकांनी दसऱ्याच्या दिवशी ओम शर्वाय नमः या मंत्राचा जप करावा आणि हिरवे वस्त्र दान करावेत. तूळ राशीच्या लोकांनी भगवान श्रीरामाला मध अर्पण करावं आणि पांढरे वस्त्र दान करावेत. वृश्चिक राशीच्या लोकांनी हनुमानाला तेल वाहून लाल वस्त्र दान करावं. धनु राशीच्या लोकांनी पूजा करताना देवाला तुळशीची पानं अर्पण करावीत. ओम दंताय नमः या मंत्राचा जप करावा आणि या दिवशी पिवळं वस्त्र दान करावं. मकर राशीच्या लोकांनी दसऱ्याच्या दिवशी चामड्याच्या वस्तू दान कराव्यात. तसंच कुंभ राशीच्या लोकांनी दसऱ्याच्या दिवशी ओम वायुपुत्राय नमः असा जप करावा आणि निळं वस्त्र दान करावं. तसंच मीन राशीच्या लोकांनी या दिवशी पिकलेली केळी आणि पपई दान करावी.